नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2023 या निकालाबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, याची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ग्रामविकासामार्फत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि ही जी परिपत्रक आहे हे IBPS कंपनीला पाठवण्यात आलेलं आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलं आहे, तर विषय जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 बाबत सूचना. ठीक आहे, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा याचे आयोजित होते. त्यानुसार 26 डिसेंबर 2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. तर मित्रांनो, 25 संवर्गाच्या परीक्षा ह्या पूर्ण झालेल्या आहेत, 5 संवर्गाच्या या ठिकाणी परीक्षा राहिलेली आहे. यामध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, आरोग्य परिचारिका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या 5 पदांच्या परीक्षा अजून बाकी आहे. तर हे महत्त्वाचं बघा, परीक्षा झालेल्या एकूण 25 संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने, म्हणजे पेसा अंतर्गत आरक्षणामध्ये येत असल्यामुळे हा संवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तत्काळ सुरू करावी. तर मित्रांनो, यामध्ये 24 संवर्गाचे निकाल लवकरात लवकर जाहीर करण्यात यावे असं ग्रामविकास विभागाने म्हटलेलं आहे IBPS कंपनीमार्फत, IBPS कंपनीला. तर यामध्ये जे उर्वरित 5 पदांची परीक्षा राहिलेली आहे त्यांचा निकाल आणि पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग सोडून, म्हणजे एकूण 6 संवर्ग सोडून संवर्गाचे निकाल लवकरात लवकर लावण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर झेडपीच्या 24 संवर्गाचे निकाल हे येणाऱ्या 5-6 दिवसात लागण्याची शक्यता आहे. हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं असून यानुसार लवकरात लवकर तुमचे निकाल लावण्याची शक्यता आहे. तर फक्त मित्रांनो, ज्या उर्वरित 5 पदांची परीक्षा ही केव्हा होणार आहे याचं अपडेट या ठिकाणी दिलेलं नाही आहे, पण जानेवारी शेवटी शेवटी याची एक्झाम होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवायचं, पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग सोडून इतर 24 पदांची जी परीक्षा झालेली आहे त्यांचे निकाल या ठिकाणी लवकर जाहीर करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, यावर आणखी काही अपडेट आले, निकाल जाहीर झाला तर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.